सर्वांना नमस्कार. माझ्या Shri Archana हे यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज मी चुका आणि समोरही तुम्हाला दिसत असेल तर हे चुका आहे आणि पालक दोन्ही मिक्स केलेली आहे. मी आत्ता बाजारातून भाजी आणली मी आणि ते निवडून घेतली आहे आणि ते स्वच्छ धुवून घेतली आहे आणि त्याच्यानंतर हे आपल्याला दोन मिक्स अशी भाजी मला बनवायची आहे. आपल्या शरीरासाठी दोन्ही पालक आणि चुका दोन्ही आपल्या शरीरासाठी आवश्यक आहे, हेल्दी आहे आपल्या शरीरासाठी. तर आपण बनवूयात ह्याची मिक्स केलेली भाजी माझ्या पद्धतीने बनवायची आहे. माझी पद्धत थोडीशी वेगळी आहे, तर आपण करूया सुरुवात. त्यासाठी असं साहित्य असं काही जास्त लागत नाही आहे. आपण ही भाजी आहे ना, ही चणाडाळ चं पीठ टाकून मिक्स करून करायची भाजी आहे आणि माझी थोडीशी वेगळी पद्धत आहे, ती तुम्ही बघून घ्या आणि तुम्हाला आवडेलच आणि मला कमेंट करा नक्की. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तर पालक आणि चुक्याची माझी बनवायसाठी मी ज्या तुम्हाला टिप्स सांगितल्या आहेत की कशी बनवायची, ते आधी मी धुवून घेतली, स्वच्छ निवडून घेतली आणि चिरून घेतली आणि पालक आणि हे पालक आणि चुका चणा डाळीचं पीठ मिक्स करून घेतलं आधी भज्यासारखं आपण आणि हे कुकरमध्ये लावलं मी. 2 शिट्ट्या होऊ दिल्या. हे कुकर एका हातात मोबाईल धरलेला आहे, त्याच्यामुळे मी एका हाताने काढत आहे. तर हे कुकरचं झाकण मी काढते, तर आपण बघूयात कशी झाली ती भाजी. तर हे तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये मी कुकरमध्ये दोन्ही भाजी ॲड करून लावलेली आहे. 2 शिट्ट्या होऊ दिलेल्या आहेत मी. आणि जर आपण थोडंसं बघायचं, जर समजा नाही शिजत वाटली आपल्याला, शिजली नाही आहे, तर आपण अजून 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. तर अशी भाजी करण्याचा माझा हा उद्देश आहे कुकरमध्ये, हा वेगळी पद्धत आहे माझी. हा उद्देश हा असा आहे की एक तर आपला वेळ पण जातो आणि गॅस पण वाचतो आणि भाजी खूप छान शिजते. ह्याच्यामध्ये काही घालायची गरज म्हणजे पुन्हा पुन्हा आपल्याला गॅसवर ठेवून बघायची गरज नाही की शिजली का शिजली का. आणि तुम्हाला जे दिसत असेल की याच्यामध्ये गाठ्या वगैरे बघा ना तुम्ही, काहीही झाल्या नाही आहेत, अगदी छान भाजी झालेली आहे. लग्नातसुद्धा अशी करतात भाजी, म्हणजे आपण बघतो चुका आणि पालक मिक्स भाजी असती प्रत्येक लग्नामध्ये.
तर आपण लग्नासारखी घरीसुद्धा आपण छान बनवू शकतो भाजी. तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने ही शिजलेली आहे. आणि दोन्ही पालक आणि चुका दोन्ही कसा मिक्स झालेला आहे आणि आपला वेळ पण वाचलेला आहे, गॅस पण वाचलेला आहे आणि खायला पण टेस्ट झालेली आहे. तर बघू शकता. तर ह्याच्यामध्ये मी इथं आधीच कढईमध्ये काय केलं, तेल घेतलं होतं आणि लसूणाच्या पाकळ्या घेतल्या फक्त अशा हे करून, आणि मोहरी आणि जिरा आणि हिंग टाकलं ह्याच्यामध्ये फोडणीमध्ये. आणि हे असं मस्त तेज आणि तर्री केलेली आहे ह्याच्यामध्ये, तिखट आणि हळद पावडर टाकलेली आहे थोडीशी, आधी करून घेतलेलं आहे. ते आता आपण ही भाजी अशी हे केलं, त्याच्यानंतर आपण हे असं टाकून घ्यायचं. तर अशी तर्री येते एकदम छान भाजीला. बघा तुम्ही बघू शकता किती छान तर्री झालेली आहे. आणि आपल्याला पोळीसोबत किंवा भाकरीसोबतसुद्धा ही खूप सुंदर भाजी लागते. अशा पद्धतीने तुम्ही ट्राय करू शकता आणि करून मला कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा. तर अशा पद्धतीची भाजी मी तुम्हाला सांगितलेली, अगदी सोपी पद्धत आहे माझी. फक्त मी काय केलं, हे पालक चुका मी चणा डाळीचं पीठ हे सगळं आपण भज्याचं जसं कालवतो तसं मी कालवलं हे कढईमध्ये. आणि हे कुकर ठेवलेलं आहे इथं असं, त्याच्यामध्ये पाणी टाकलं, ॲड केलं आणि त्याच्यामध्ये हे असं वरती ठेवलं. एक दोन शिट्ट्या होऊ दिल्या आणि दोन शिट्ट्या झाल्यानंतर हे काढलं मी. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर भाजी झाली अशी. आणि लसण असं मी पूर्ण टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये तुकडे नाही केले लसणाच्या पाकळीचे, पूर्ण लसूण पाकळ्या टाकलेल्या आहेत. त्याच्यामुळे इतकं सुंदर आणि छान लागतं आणि टेस्ट तर इतकी भारी लागते काय बघ, म्हणजे मला तर आवडते ही अशी भाजी. याला मुद्दा भाजी म्हणतात किंवा कोणी पातळ भाजी म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात मला माहिती नाही, तर मला कमेंट करून नक्की सांगा की या भाजीला काय म्हणतात. आपल्या शरीरासाठी हेल्दी भाजी आहे पालक. आणि पालक तर अशी भाजी करून बघा. आणि माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.